नमस्ते सर्वांना, जय महाराष्ट्र. मी jayashree wabale zaware माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी नवीन विषयावर चर्चा करणार आहे तुमच्या सर्वांशी. तर विषय असा आहे की आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी माझी लाडकी बहीण योजना शासनाने कार्यान्वित केलेली आहे, त्याची अंमलबजावणी शासन स्तरावरून काटेकोरपणे केली जात आहे. ती अंमलबजावणी करत असताना अंगणवाडी सेविकांचा महत्त्वाचा वाटा आहे, हेही तुम्हाला माहीतच आहे सर्वजणींना. व सर्व माझ्या या माता भगिनी हे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं काम आहे ते अगदी चोखपणे पार पाडत आहे. अगदी युद्ध पातळीवर सर्व सर्वेतील पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म भरून घेण्याचे काम चालू आहे. ऑनलाईन चालू आहे आणि ऑफलाईनही आम्ही फॉर्म भरत आहोत. तर बघा, हे फॉर्म भरल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची विशेष अशी काळजी घ्यायची आहे की तुमचा जो मोबाईल नंबर आपण त्याला देतो तो आपल्या बँक खात्याला लिंक केलेला असतो. साहजिकच जसे आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे तसेच तुमचा मोबाईल नंबरही बँक खात्याला लिंक असतो. तर यामध्ये अलीकडे मला तुम्हाला एक निदर्शनास आणून द्यायचं आहे. पेपरला वगैरे मी बातम्या वाचल्या, मोबाईलवर पण आलं होतं की काही लोकांना ह्या काही असे फ्रॉड कॉल्स जात आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस मोबाईल नंबर ॲड करतो तो तुमचा बँकेला अटॅचच असतो. त्यामुळं त्या मोबाईल क्रमांकावर अनोळखी व्यक्तींकडून फोन येत आहेत, फोन कॉल्स येत आहेत की आम्ही अंगणवाडीतर्फे बोलतो आहे किंवा आम्ही माझी लाडकी बहीण या खात्यामार्फत बोलतो आहे, तर तुमचे मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीचे योजनेचे पैसे जमा करायचे आहे, तुमचं अकाउंट व्हेरीफाय करायचं आहे वगैरे वगैरे अशी कारणं सांगितली जातात आणि मोबाईलवर आलेला OTP मागवला जातो. आणि पालक लोक कुठल्याही गोष्टीचा विचार न करता हा OTP देत आहे. एक घटना हल्ली झालेली आहे येरवडा भागामध्ये. तर त्यांनी OTP दिला, तर OTP दिल्यानंतर त्यांच्या अकाउंटमध्ये जेवढे काय पैसे होते ते त्यांनी पैसे काढून घेतलेले आहेत, विड्रॉल केलेले आहेत. त्यामुळं तुम्ही माझी सर्वांना अशी हात जोडून विनंती आहे, माझ्या सर्वेतल्या लाभार्थ्यांनाही व महाराष्ट्रातल्या तमाम जनतेलाही माझं असं आव्हान आहे की तुम्हाला अशा प्रकारचा कोणताही फ्रॉड कॉल्स आल्यानंतर तुम्ही त्याला काही उत्तर द्यायची गरज नाही आहे. एकतर तो कॉल तुम्ही व्हेरीफाय केला तर चांगलंच होईल, कारण की जेव्हा ते बोलतात की आम्ही अंगणवाडीच्या थ्रू बोलतो आहे किंवा आम्ही ह्या विभागातून बोलतो आहे, आम्ही त्या विभागातून बोलतो आहे, तेव्हा तुम्ही ते व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही तत्काळ लगेच तो फोन कट करून संबंधित विभागाच्या, सपोज अंगणवाडी कार्यकर्ती आहे तुमच्या गावातली, की या संदर्भात तिला विचारणा केली गेली पाहिजे की असे फोन कॉल्स तुम्ही आम्हाला केला आहे का. सर्वप्रथम ती बोलणारी जर महिला असेल तर ती पण अंगणवाडी सेविका आहे का याची तुम्ही खात्री करून घ्या.
कारण की जर तुम्ही असं काही तुम्ही सावधानता बाळगली नाही तर मात्र तुम्हाला तुमच्या आर्थिक नुकसानाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्यामुळं माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की असे काही कॉल्स आल्यानंतर तुम्ही ते रिसीव करू नका किंवा त्याची पूर्ण खात्री करा आणि मगच त्यांना OTP द्या. धन्यवाद.